खामगाव तालुक्यातील पिंपळगाव राजा येथील मुख्य रस्त्यावरचे अतिक्रमण हटवण्याची कारवाई सरपंच शेख शाकीर यांच्या उपस्थितीत एक फेब्रुवारी रोजी पार पडली. या अतिक्रमण हटाव मोहिमेसाठी पोलीस बंदोबस्ताची विशेष व्यवस्था करण्यात आली होती. ग्रामपंचायत प्रशासन व स्थानिक पोलीस अधिकारी यांचे संयुक्त सहकार्याने ही मोहीम राबवण्यात आली. या कारवाई दरम्यान स्थानिक नागरिकांची गर्दी होती, मात्र पोलीस बंदोबस्तामुळे कोणतीही अनुचित घटना घडली नाही. गावातील वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या व सार्वजनिक ठिकाणी केलेल्या अनधिकृत बांधकामाविरुद्ध या मोहिमेदरम्यान धडक कारवाई करून गाव प्रशासन व स्थानिक नागरिकांना यापुढे कोणतेही अनधिकृत बांधकाम करू नये असे आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने यावेळेस नागरिकांना करण्यात आले. MCN news मराठीकरिता गजानन खंडारे, पिंपळगाव राजा.
ग्रामपंचायतचे सरपंच शेख शाकीर शेखचांद हां यांच्या नेतृत्वामध्ये पिंपळगाव राजा ग्रामपंचायतच्या माध्यमातून पिंपळगाव राजाच्या मुख्य मार्गावरील जे रहदारी अडथळा निर्माण करणारे ओटे आणि अतिक्रमण होतं, ते आम्ही बऱ्याच दिवसापासून सरपंच साहेब, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी आणि ग्रामपंचायतचे कर्मचारी तसेच सामाजिक कार्यकर्ते जुलकर शेठ यांच्या सहकार्याने ग्रामपंचायतमार्फत गेल्या कित्येक दिवसापासून लोकांची जी मुख्य मार्गावर रहदारीसाठी जो अडथळा निर्माण होत होता, ज्या अतिक्रमणामुळे बरेच वेळा अपघात झालेले आहेत आणि हा विचार घेऊन गावकऱ्यांच्या मागणीनुसार किंवा कित्येक वर्षापासून या ठिकाणी जे ओटे अतिक्रमण झालेले आहेत आणि जो मेन रोड आहे पिंपळगाव राजाचा, त्यासाठी वाहतुकीसाठी अडथळा निर्माण होत आहे, म्हणून ग्रामपंचायतच्या माध्यमातून सोमवारपासून कालपासून ग्रामपंचायत कार्यालयापासून तर पोलीस स्टेशनच्या मुख्य मार्गापर्यंत जे रस्त्याच्या मधोमध जे ओटे आलेले होते, काही अतिक्रमण लोकांनी केलं होतं, ते काढण्याची मोहीम काल ग्रामपंचायत वतीने या ठिकाणी ग्रामविकास अधिकारी विनोद चव्हाण, ग्रामपंचायत सरपंच शेख शाकीर शेखचांद, ग्रामपंचायत उपसरपंच सौ सुनीता तेलंग, त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे सर्व सदस्य तसेच सामाजिक कार्यकर्ते जुलकर शेठ यांच्या वतीनं काल या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या सहकार्यानं काल या ठिकाणी आम्ही हे जे ओटे अतिक्रमण झा धारकांचे होते ते काढण्यात आले आहे. आणि उद्या ग्रामपंचायतपासून तर पिंपळगाव राजाचा मुख्य मार्ग खामगाव ते तरवाडी रोडपर्यंत पुढील ओटे आणि अतिक्रमण केलेलं जे काही असेल रस्त्यामध्ये अडथळा तो उद्या दूर करण्यात येईल.
खामगाव ते तरवाडे.
ते अतिक्रमण ओटे आणि अतिक्रमण केलेली जागा आहे, ते काल ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीनं जी मोहीम राबवण्यात आली त्याबद्दल गावकऱ्यांचा सर्व ग्रामपंचायतला सहकार्य आहे. आणि ज्या ज्या लोकांनी आपल्या स्वखुशीने मोठ्या हिरारीने भाग घेऊन त्या ठिकाणी आपलं स्वतःचं ओटे असतील, काही अतिक्रमण असेल ते काढण्यास ग्रामपंचायत प्रशासनाला मदत केली, त्याबद्दल मी सर्व नागरिकांचे आभार मानतो. आणि या मोहिमेला सर्व जे पत्रकार बांधव आहेत ते सुद्धा काल त्या ठिकाणी उपस्थित होते, आजही आहेत, उद्याही राहणार आहेत. त्या सर्व पत्रकार बांधवांचे मी ग्रामपंचायत प्रशासन वतीनं उपसरपंच पती बसंता तेलंग सर्वांचे हा आभार मानतो, अभिनंदन करतो आणि सर्व गाव गावकऱ्यांची एक पुनश्च एकदा अभिनंदन करून उद्या जे आम्ही मोहीम परत राबवणार आहोत त्याबद्दल सर्व गावकऱ्यांनी आम्हाला सहकार्य करावं अशी.